नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, तुमच्यासाठी एक मोठा आणि महत्त्वाचा अपडेट आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या पीक विमा क्लेम कॅल्क्युलेशन झाल्यानंतर सुद्धा त्यांच्या खात्यात क्रेडिट झालेला न होता आणि काही शेतकऱ्यांना तर पीक विम्याच्या वाटपात फक्त पाचशे ते सहाशे रुपये जमा झाले होते. मात्र आता शासनाने आणि पीक विमा कंपन्यांनी यावर पाऊल उचललेली आहेत आणि उर्वरित रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जात आहे. मित्रांनो, रब्बी दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांचे क्लेम कॅल्क्युलेटेड झाले होते पण त्यांना पीक विमा मिळाला नव्हता, त्यांची रक्कम आता खात्यात जमा केली जात आहे. बुलढाणा जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना आधीच्या हिशोबाने कमी रक्कम मिळाली होती, त्यांची उर्वरित रक्कम त्यांच्याही खात्यावर पैसे ट्रान्सफर केले जात आहेत. काही शेतकऱ्यांना पूर्वी हजार रुपयांपेक्षा कमी रक्कम मिळाली होती, आता त्यांना किमान एक हजार रुपये मिळावेत म्हणून सरकारकडून अतिरिक्त निधी दिला जाणार आहे. गेल्या काही दिवसापासून रविकांत तुपकर आणि अन्य नेत्यांनी मुख्यमंत्र्यांसोबत बैठका घेतल्या, त्यात पीक विमा वाटपाच्या प्रक्रियेबाबत चर्चा झाली. त्यानंतरच शासनाने तातडीने पीक विमा वितरणाचा निर्णय घेतला आहे. यामुळे लवकरच सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा विमा मिळेल. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यासोबत इतर अनेक जिल्ह्यात सुद्धा हीच प्रक्रिया सुरू झाली आहे. ज्या शेतकऱ्यांचे क्लेम कॅल्क्युलेटेड आहेत पण अजून पैसे मिळाले नाहीत, त्यांचे पैसे लवकरच येणार आहेत, अशी माहिती या ठिकाणी स्पष्टपणे देण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या खात्यात पीक विमा क्रेडिट झाला असेल तर आम्हाला नक्की कळवा. अजूनही काही शेतकऱ्यांचे पैसे बाकी असतील तर सरकार लवकरच तेही जमा करणार आहे. तुमच्या गावातील आणि जिल्ह्यातील अपडेट आम्हाला द्या, जेणेकरून अधिकाधिक शेतकऱ्यांना याचा फायदा मिळेल. तर मित्रांनो, असे प्रकारे या बुलढाणा जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, उर्वरित म्हणजे राहिलेले जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.